हे घे, हे घे बाळा, हे घे, हे घे, हे घे.
अरे, महिला मॅरेथॉन.
हा, काय?
काय झालं? अगं, महिला मॅरेथॉन आहे. कधी, कुठे?
कधी आहे?
आणि केव्हा आहे?
आता रविवारी. या रविवारी?
अगं, 2च दिवस उरले.
अगं, फक्त 2च दिवस बाकी. हो ना, 2च दिवस बाकी आहेत.
आपण करायचं का? हा हा, करूया करूया.
हा, चला करूया करूया.
ए हा, इथे बघा, रोख रक्कम पण आहे विजेत्याला.
आणि टी शर्ट सुद्धा फ्री मध्ये आहे.
अगं, पैठणी पण आहे. हो ना, आणि आपण आपल्या घरातल्यांना पण घेऊयात, आजी, काकी, मम्मी, त्यांना.
हा, त्यांना पण काहीतरी नवीन ना.
त्यांना पण सांगायचं.
अरे पण रजिस्ट्रेशनचं?
अगं, पण रजिस्ट्रेशनचं काय? हे बघा, इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला, आपण कॉल करायचा का?
ए हा हा, थांबा.
हा हा, कर कर कर. हा, कर.
हॅलो, अपर्णा मॅम बोलतायत का? हा मॅम, आम्हाला ना मॅरेथॉनसाठी रजिस्ट्रेशन करायचं होतं, तर त्याची प्रोसेस सांगाल का?
ठीक आहे, तुमचं पूर्ण नाव, तुमचं एज, कॉन्टॅक्ट नंबर आणि तुम्ही कुठे राहता ॲड्रेस व्हॉट्सअप करा या नंबरवर, तुमचं रजिस्ट्रेशन होईल.
ठीक आहे. आपण ना जाऊन भेटूया का एकदा?
हा, चालेल.
हा, आपण जाऊया आणि मग हा
हा, चला.
हा, चला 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 चला.
चालेल. आम्हाला चौघींना पण मॅरेथॉन रजिस्ट्रेशन करायचं होतं, तर त्याची प्रोसेस काय?
मॅडमकडे नाव द्या.
स्नेहा राजाराम शेलार. तुमचं पण द्या.
झालं आता.
Okay, thank you ma'am.
Thanks ma'am.
Ma'am, ते टी शर्ट फ्रीमध्ये मिळणार?
हो, तर आपला जीवनदीप शैक्षणिक संस्था, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय दरवर्षीच म्हणजे जागतिक महिलाचं दिनाचं निमित्त साधून आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यासाठी महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतं. मग त्याचंच एक औचित्य साधून ह्यावर्षी आपण जागतिक महिला दिनाचं निमित्त करून आपण एक मॅरेथॉन आयोजित केली आहे की महिलांना घरातून बाहेर पडणं किंवा चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त काहीतरी करता यावं.
दोन गट आहे. गट अ हा 18 ते 30 वयोगटाच्या मुलींसाठी आहे आणि महिलांसाठी. त्याचबरोबर जो गट बी आहे तो आहे 30 वर्षापुढील सर्व महिलांसाठी. मग इथे ह्या गटामध्ये 30 वर्षापेक्षा जास्तसाठी वृद्ध महिला देखील पार्टिसिपेट करू शकतात. आणि ह्या मॅरेथॉनचा हाच उद्देश आहे की फक्त तरुणांना नाही तर वृद्ध महिलांनी किंवा जे घरी बसलेल्या आहेत त्यांनी पण याच्यात सहभाग नोंदवावा, इतकाच या मॅरेथॉनचा उद्देश आहे.
हे बघा कसं आहे माहिती आहे का, ह्या कॉम्पिटिशन्समध्ये फक्त ही एक स्पर्धा नाही आहे, तर एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. या संधीमध्ये याचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला पार्टिसिपेटच व्हायचं नाही आहे. आता पार्टिसिपेट करण्यासाठी रजिस्ट्रेशन फी लागते, तर ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची रजिस्ट्रेशन फी द्यायची नाही आहे. तुमची जी काही इन्फॉर्मेशन असेल ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ग्रुपवरती पाठवली जाईल, ग्रुप तयार केला जाईल. तर तुम्ही जी इन्फॉर्मेशन दिली आहे त्या इन्फॉर्मेशननुसार तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मिळेल. रजिस्ट्रेशन फी नाही आहे. आणि जो कोणी म्हणजे नंबर्स आला फर्स्ट सेकंड थर्ड, त्याच्यामध्ये कॅश प्राईज पण आहे आपल्याकडे आणि प्लस पैठणी, हा एक खेळ पैठणीचा असा एक समजून तुम्ही एक एन्जॉयमेंट म्हणून तो एन्जॉय करू शकता. आता तुम्ही इथपर्यंत आलात, ठीक आहे, तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलंय, पण बघा घरामध्ये किती अशा महिला आहेत, आपली आजी आहे, काकी आहे, मावशी आहे, ताई आहे, वहिनी आहे, ह्यांच्या लाईफमध्ये फक्त काय असतं, सकाळी उठायचं, काम करायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काय त्यांना पण एक एन्जॉयमेंट पाहिजे किंवा काहीतरी आनंदाचा क्षण एखादा त्यांच्या आयुष्यात असला पाहिजे. तर मग त्यांनी येऊन इथे पार्टिसिपेट केलं पाहिजे. तर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलंय तर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे कोणी आहेत त्यांनाही तुम्ही सांगा रजिस्ट्रेशनचे फक्त 2 दिवस बाकी आहेत. ही जी सुवर्ण संधी आहे या संधीचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ह्या 2 दिवसामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट करावी लागेल. ओके.
विचार करा पक्का, जीवनदीपच्या मॅरेथॉन मध्ये सहभागी होऊन पैठणीवर मारा हक्काचा शिक्का.